पुढाकार असतो माझी उमेदवारी नगराध्यक्षाची होती पण काय अडचणीमुळं होऊ शकलो नाही त्यामुळे मला लोकशाही आघाडीकडं उमेदवारी माझी इच्छित केलेली आहे मला या वार्डामध्ये आग्रह केला त्यामुळे मी एक रुपये केला आहे माझा मी जे हा इच्छित आहे तेवढं सांगू परवा तुम्ही भाजपच्या व्यासपीठावरती होता आज उमेदवारी अर्ज लोकशाही आघाडीतून भरले भाजपचा मी भाजपचा सभासदी नाही भाजपच्या तुम्ही स्टेजवरती होता सर्व भाजपचा सभासद नाही आजही नाही भाजप किंवा फसवा फसवा पक्ष आहे लोकांना वापरायचं सोडून द्यायचं मी गेले पंधरा वर्ष अतुर बरोबर मी काम केले तिन्ही तर मला काम केलं ज्या वेळेला संधी आली गोपन त्यावेळेला ती फक्त मी भाजपचीच लोक फक्त पाहिजे असतात म्हणून मी ते म्हणून लोकशाही चालणाऱ्या आघाड्या काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल गट गट असेल त्या प्रवाहात ते पर आहे कारण लोकशाही जर भाजपच्या बिलकुल करार मध्ये त्याचा उपयोग होणार नाही निश्चित भाजपी ह्या वेळेला बॅक होता तुम्हाला गेलेले दिसतो